श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत. सांगा स्वामी वृत्तांत गुरुचरित्र विस्तारुनी. शिष्य समस्त गेले यात्रेसी, राहिले कोण गुरुपाशी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे दातारा. एकोणी शिष्याची वाणी संतोषी झाले सिद्धमुनी. धन्य धन्य शिष्या शिरोमणी गुरुभक्ता नामधारका. अविद्या माया सुतुप्तीत निजले होते माझे चित्त. तुझकरिता जाहले चेत ज्ञानज्योती उदय मज. तूची माझा प्राणसखा एक शिष्या नामधारका. तुझकरिता जोडलो सुखा गुरुचरित्र आठवले. अज्ञान तिमिर उष्णांत पिडोनी आलो कष्टत. सुधामृत सागरात तुवा माते लोटिले. तुवा केले उपकारासी संतुष्ट झालो मानसी. पुत्र पौत्री तू नांदसी दैन्य नाही तुझे घरी. गुरुकृपेचा तू बाळक तुझ मानिती सकळ लोक. संदेह न करी घे बाहक अष्टैश्वर्य नांदसी. गुरुचरित्र कामधेनू सांगेन तुझ विस्तारुनी. श्रीगुरु राहिले गौप्य होऊनी वैजनाथ सन्निधेसी. समस्त शिष्य तीर्थेसी स्वामी निरोपे गेले परियेसी. होते आपण गुरुपाशी सेवा करीत अनुक्रमे. संवत्सर एक तयास्थानी होते गौप्य श्रीगुरुमुनी. अंबा आरोग्य भवनी स्नान बरवे मनोहर. असता तेथे वर्तमानी आला ब्राह्मण एक मुनी. श्री गुरु ते देखोनी नमन करी भक्तिभावे. माथा ठेवोनी चरणावरी स्तोत्र करी परोपरी. स्वामी माते तारी तारी अज्ञान सागरी बुडालो. तप करीतो बहु दिवस स्थिर नव्हे गा मानस. याची कारणे ज्ञानास न दिसे मार्ग आपणाते. ज्ञानाविने तापसा वृथा होती सायास. तुम्हा देखता मानसा हर्ष जाहला आजी मज. गुरुची सेवा बहुत दिवस केली नाही सायासे. याची कारणे मानस स्थिर नव्हे स्वामिया. तू तारक विश्वासी जगद्गुरु तुची होसी. उपदेश करावा आम्हासी ज्ञान होय त्वरितेसी. एकोणी मुनीचे वचन श्रीगुरु पुसती हासोन. जाहलासी तू केवी मुनी गुरुविणे सांग मज. ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती मुनीच्या डोळा अश्रुपाती. दुःख दाटले अपरमिती एक स्वामी गुरुराया. गुरु होता आपणासी एक अतिनिष्ठुर त्याचे वाक्य. माते गांजिले अनेक अकृत्य सेवा सांगे मज. न सांगे वेदशास्त्र आपण तर्क भाषादी व्याकरण. म्हणे तुझे अंतःकरण स्थिर नव्हे अद्यापी. म्हणोनी सांगे आणिक काही आपुले मन स्थिर नाही. करी त्याचे बोल वाई आणिक कोप करी मज.
येणे परी बहुत दिवशी होतो त्या गुरुपाशी. बोले माते निष्ठुरेसी कोपणी आलो तयावरी. ऐकोणी तयाचे वचन श्रीगुरुमूर्ती हास्यवदन. म्हणती एके ब्राह्मणा आत्मघातकी तुची होसी. एकादा मूर्ख आपुले घरी मळ विसर्जी देव्हारी. आपुले अदृष्ट ऐसे परी म्हणोनी सांगे सकळिका. तैसे तुझे अंतःकरण आपले नासिक छेदून. पुढिल्या ते अपशकुन करोणी राहासी तुची एक. न विचारिसी आपुले गुण तुते कैचे होय ज्ञान. गुरुद्रोही तुची जाण अल्पबुद्धी परियेसा. आपुले गुरुचे गुणदोष सदा उच्चार करीती हर्ष. ज्ञान कैचे होय मानस स्थिर होय केवियाता. जवळी असता निधानू का हिंडावे रानोराणू. गुरु असता कामधेनू वंचुनी आलासी आम्हाजवळी. गुरुद्रोही कवण नर त्यासी नाही इहपर. ज्ञान कैसे होय पुरे तया द्विधांधकासी. जो जाणे गुरुची सोय त्यासी सर्व ज्ञान होय. वेदशास्त्र सर्व होय गुरु संतुष्ट होताची. संतुष्टविता श्रीगुरुसी अष्टसिद्धी आपुले वशी. क्षण न लागता परियेसी वेदशास्त्र त्यासी साध्य. ऐकोणी श्री गुरुचे वचन माथा श्री गुरुचरणी ठेवून. विणवितसे कर जोडून करुणावचने करोणिया. जय जया सद्गुरु निर्गुण तू निर्विकारू. ज्ञानसागर अपरंपारू उद्धरावे आपणाते. अज्ञान माया वेष्टोन नेने गुरु कैचा कवण. सांगा स्वामी प्रकाशोन ज्ञान होय आपणासी. कैसा गुरु ओळखावा कोणे परी आहे सेवा. प्रकाश करोणी सांगावा विश्ववंद्य गुरुमूर्ती. जेणे माझे मन स्थिरू होवणी ओळखे सोय गुरु. तैसा करणे उपकारू म्हणोनी चरणी लागला. करुणावचन ऐकोणी श्री गुरुनाथ संतोषोणी. सांगताती विस्तारोणी गुरुसेवा विधान. श्री गुरु म्हणती एक मुनी गुरु म्हणजे जनक जननी. उपदेश करता आहे कोणी तोची जाण परमगुरु. गुरु विरिची हर जाण स्वरूप तोची नारायण. मन करुणी निर्वाण सेवा करावी भक्तीने. यदर्थी कथा एक सांगो आम्ही तत्पर एक. यदि पर्व असे नीक गुरुसेवा भक्तिभावे. द्वापारांती परियेसा विप्र एक धौम्य ऋषी. तिघे शिष्य होते त्यासी वेदाभ्यास करावया. एक आरुणी पांचाळ दुसरा वैद्य केवळ. तिसरा उपमन्यू बाळ सेवा करती विद्येलागी. पूर्वी गुरुची ऐसी रीती शिष्याकरवी सेवा घेती. अंतःकरण त्याचे पाहती निर्वाणवरी शिष्याचे. पाहोनिया अंतःकरण असे भक्ती निर्वाण.
कृपा करीती तक्षण मन कामना पुरविती. ऐसा धौम्य मुनी भला तया आरुणी पांचाळा. एके दिवशी निरोप दिल्हा एक द्विजा एकचित्ते. शिष्यासी म्हणे धौम्यमुनी आजी तुवा जाणोनी राणी. वृत्तीसी नावे तटक पाणी जववरी होय तृप्त भूमी. असे वृत्ती तळे खाली तेथे पेरिली असेल साळी. तेथे नेवोनी उदक घाली शीघ्र म्हणे शिष्यासी. ऐसा गुरुचा निरोप होता गेला शिष्य धावत. तटाक असे पाहता कालवा थोर वाहतसे. जेथे उदक असे वाहात अति दरारा गरजत. वृत्तिभूमी उन्मत्त उदक केवी चढो पाहे. म्हणे आता काय करू कोपतील माझे श्रीगुरु. उदक जातसे दरारू केवी बांधू म्हणतसे. आणुनिया शिळा दगड बांधिता जाहला उदका आड. पाणी जातसे धडाड जाती पाषाण वाहोनिया. प्रयत्न करी नाना परी काही केलिया न चढे वारी. म्हणे देवा श्रीहरी काय करू म्हणतसे. मग म्हणे विचार करी गुरुचे शेती न चढे वारी. प्राण त्यजीन निर्धारी गुरुचे वृत्ती निमित्त. निश्चय करुणी मानसी मनी ध्यायी श्रीगुरुसी. म्हणे आता उपाय यासी योजुनी यत्न करावा. घालिता उदक प्रवाहात जाती पाषाण वाहत. आपण आड पडो म्हणत निर्धारिले तयावेळी. दोन्ही हात धरी दगडी पाय टेकी दुसरेकडी. झाला आपण उदका आड मनी श्रीगुरुसी ध्यातसे. ऐसा शिष्य शिरोमणी निर्वाण मणी करिताक्षणी. वृत्तीकडे गेले पाणी प्रवाहाचे अर्थ देखा. अर्ध पाणी जैसे तैसे वाहतसे नित्य सरिते. तयामध्ये शिष्य संतोषे बुडाला असे अवधारा. ऐसा शिष्य तयास्थानी बुडाला असे प्रवाह पाणी. गुरुची वृत्ती जाहली धणी उदक पूर्ण परियेसा. त्याचा गुरु धौम्यमुनी विचार करी आपुले मनी. दिवस गेला अस्तमानी अद्यापि शिष्य न ये म्हणे. ऐसे आपण विचारित गेला आपुले वृत्तीत. जाहले असे उदक बहुत न देखो शिष्य तयास्थानी. म्हणे शिष्या काय जाहले किंवा भक्षिले व्याघ्रवाळे. उदक निमित्त कष्ट केले कोठे असे म्हणतसे. ऐसे मनी विचारित उंच स्वरे पाचारित. अरे शिष्या सखया म्हणत प्रेमभावे बोलावी. येणे परी करुणावचनी पाचारितसे धौम्यमुनी. शब्द पडे शिष्य कानी तेथोनी मग निघाला. येवोनिया श्रीगुरुसी नमन केले भावेसी. धौम्यमुनी महाहर्षी आलिंगोनी विश्वासिले. वर दिधला तयावेळी एक शिष्यास स्तोममौळी. तुते विद्या आली सकळी वेदशास्त्रादी व्याकरण.
ऐसे म्हणता तत्क्षणी झाला विद्यावंत ज्ञानी. लागतसे गुरुचरणी भक्तिभावे करोनिया. कृपानिधी धौम्यमुनी आपुले आश्रमा नेऊनी. निरोप दिल्हा संतोषोनी विवाहादी आता करी म्हणे. निरोप घेऊनी शिष्य राणा गेला आपुले स्थाना. आणिक दोघे शिष्य जाणा होते तया गुरुजवळी. दुसरा शिष्य बैद जाणा गुरुची करी शुश्रूषणा. त्याचे पहावया अंतःकरण धौम्य गुरु म्हणतसे. धौम्य म्हणे शिष्यासी सांगेन एक तुजसी. तुवा जाऊनी अहर्निशी वृत्ती आमुची रक्षिजे. रक्षुनिया वृत्तीसी आणावे धान्य घरासी. ऐसे म्हणता महाहर्षी गेला तया वृत्तीकडे. वृत्ती पिके जववरी अहोरात्री कष्ट करी. राशी होता अवसरी आला आपुले गुरुपाशी. सांगता जाहला श्रीगुरुसी म्हणे व्रीही भरले राशी. आता आणावे घरासी काय निरोप म्हणतसे. मग म्हणे धौम्यमुनी बा रे शिष्या शिरोमणी. कष्ट केले बहुत राणी आता धान्य आणावे. म्हणोनी देता एक गाडा तया जुंपोनी एक रेडा. गुरु म्हणे जावे पुढा शीघ्र यावे म्हणतसे. एकीकडे जुंपी रेडा आपण ओढी दुसरीकडे. येणेपरी घेओनी गाडा आला तया वृत्तीजवळी. दोन्ही खंडी साळीसी भरी शिष्य गाडियासी. एकेकडे रेडियासी जुंपोनी ओढी आपण देखा. रेडा चाले शीघ्रेसी आपण न ये तया सरसी. मग आपुले कंठासी बांधिता झाला जू देखा. सत्राणे तया सरणी चालत आला मार्गासी. रुतला रेडा चिखलेसी आपुले गळा ओढीतसे. चिखली रुतला रेडा म्हणोनी चिंता करी बहुमणी. आपण ओढी सत्राणी गळा फास पडे जैसा. सोडूनिया रेडियासी काढिले शिष्य गाडियासी. ओढिता आपुले गळा फासी पडोनी प्राण त्यजू पाहे. इतके होता निर्वाणी सन्मुख पातला धौम्यमुनी. त्या शिष्या ते पाहोनी नयनी कृपा अधिक उपजली. जोडूनिया शिष्या ते आलिंगोनी करुणा भरिते. वर दिधला अभिमते संपन्न होसी वेदशास्त्री. वर देता तत्क्षणेसी सर्व विद्या आली त्यासी. निरोप घेऊनिया घरासी गेला शिष्य परियेसा. तिसरा शिष्य उपमन्यू सेवेविषयी महानिपुण. गुरुची सेवा शुश्रूषण बहु करी परियेसा. त्यासी भावा बहुत आहार म्हणोनी विद्या नोहे स्थिर. त्यासी विचार करीत तो गुरु याते करावा उपाय एक. त्यासी म्हणे धौम्यमुनी तुज सांगतो म्हणतोनी. नित्य गुरु नेऊनी राणी रक्षण करी तृणचारे. ऐसे म्हणता गुरुमुनी नमन करी त्याचे चरणी. गुरे नेऊनिया राणी चारवीत बहुवस.
क्षुधा लागली आपणासी शीघ्र आणिली घरासी. कोपे गुरु तयासी म्हणे शीघ्र येतोसी का रे. सूर्य जाय अस्तमानी तववरी राखे गुरे राणी. येणेपरी प्रतिदिनी वर्तावे तुवा म्हणतसे. अंगीकारोणी शिष्य राणा गुरे घेओणी गेला राणा. क्षुधाकांत होऊनी जाना चिंतितसे श्रीगुरूसी. चरती गुरे नदीतीरी आपण तेथे स्नान करी. तया जवळी घरे चारी असती विप्रा आश्रम तेथे. जावोनिया तया स्थाना भिक्षा मागे परिपूर्णा. भोजन करी सावधान गोधन रक्षी येणेपरी. येणेपरी प्रतिदिवशी रक्षुणी आणि गुरे निशी. वर्तता ऐसे येरे दिवशी पुसता झाला धौम्यमुनी. गुरु म्हणे शिष्यासी तू नित्य उपवासी तुझा देह पुष्टीसी कवणेपरी होतसे. एकोणी श्री गुरुचे वचन सांगे शिष्य उपमन्य. भिक्षा करीतो प्रतिदिन विप्रांघरी तेथे देखा. भोजन करुणी प्रतिदिवसी गुरे घेओणी येतो निशी. श्री गुरु म्हणती तयासी आम्हा सोडुनी केवी मुक्ती. भिक्षा मागोणी घरासी आणोणी द्यावी प्रतिदिवशी. मागुती जावे गुरांपाशी घेओणी यावे निशिकाळी. गुरु निरोपे येरे दिवशी गुरे नेऊनी रानासी. मागे भिक्षा नित्य जैसी नेऊनी दिधली घरात. घरी त्यासी भोजन कधी नव्हे परिपूर्ण. पुनरपि जाई तया स्थान भिक्षा करुणी जेवितसे. नित्य भिक्षा वेळा दोन पहिली भिक्षा देवोणी सदनी. दुसरी आपण भक्षुनी काळ ऐसा कंठीतसे. येणेपरी किंचित काळ वर्तता जाहला महास्थूळ. एके दिवशी गुरुकृपाळ पुसतसे शिष्या ते. शिष्य सांगे वृत्तांत जेणे आपुली क्षुधा क्षमत. नित्य भिक्षा मागत वेळ दोन्ही म्हणतसे. एक वेळ घरासी आणोनी देता प्रतिदिवशी. भिक्षा दुसरे खेपेसी करितो भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्यमुनी तया शिष्यावरी कोपोनी. म्हणे भिक्षा वेळी दोन्ही आणोनी घरी देई पा. गुरु निरोप जेणेपरी दोन्ही भिक्षा आणोनी घरी. देता जाहला प्रीतिकरी मनी क्लेश न करीच. गुरे सहित रानात असे शिष्य क्षुधाकांत. गोवत्स होते स्तनपित देखता जाहला तयासी. स्तनपिता वासुरासी उच्छिष्ट गळे संधिसी. वाया जाते भूमीसी म्हणोनी आपण जवळी गेला. आपण असे क्षुधाकांत म्हणोनी गेला धावत. पसरुनिया दोन्ही हात धरी उत्तिष्ठ शिर देखा. ऐसे शिरपान करी घेओणी आपले उदर भरी. दोन्ही वेळ भिक्षा घरी देतसे भावभक्तीने. अधिक पुष्ट जाहला त्याने म्हणे गुरु अवलोकून. पहा हो याचे शरीर लक्षण कैसा स्थूळ होतसे. मागुती पुसे तयासी कवणेपरी पुष्ट होसी. सांगे आपुले वृत्तांतासी उच्छिष्ट क्षीर पान करीतो. ऐकोणी म्हणे शिष्यासी मतिहीन होय उच्छिष्टी. दोष असे बहुवसी भक्षू नको आजीचेनी. भक्षू नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू. दुसरे दिवशी म्हणे येरू काय करू म्हणतसे. येणे परी गुरे सहित जात होता रानात. गळ होते क्षीर बहुत एका रुईचे झाडासी. म्हणे बरवे असे क्षीर उच्छिष्ट नव्हे निर्धार. पान करू धणीवर म्हणोनी तेथे बैसला. पाने जोडुनी कुसरी तयामध्ये क्षीर भरी. घेत होता धणीवरी तव भरिले अक्षियांत. तेणे गेले नेत्र दोन्ही हिंडतसे रानोवणी. गुरे न दिसती नयनी म्हणोनी चिंता करीतसे. काष्ठ नाही अक्षिहीण करीतसे चिंता गोधना. गुरे पाहे जाता राणा पडिला एका आडात. पडोनिया आडात चिंता करीतो अत्यंत. आता गुरे गेली सत्य बोल गुरुचा आला मज. पडिला शिष्य तयास्थानी दिवस गेला अस्तमानी. चिंता करी धौम्य मुनी अजून शिष्य न येची का. म्हणोनी गेला रानासी देखे तेथे गोधनासी. शिष्य नाही म्हणोनी क्लेशी दीर्घस्वरे पाचारी. पाचरिता धौम्य मुनी ध्वनी पडला शिष्यकानी. प्रत्युत्तर देताक्षणी जवळी गेला कृपाळू. ऐकोनिया वृत्तांत उपजे कृपा अत्यंत. अश्विनी देवा स्तवी म्हणत निरोप दिधला तयेवेळी. निरोप देता तये क्षणी अश्विन देवता ध्यायमणी. दृष्टी आली दोन्ही नयनी आला श्री गुरु सन्मुखेसी. येऊनी श्री गुरुसी नमन केले भक्तीसी. स्तुती केली बहुवसी शिष्योत्तमे तयेवेळी. संतोषोनी धौम्यमुनी तया शिष्या आलिंगोनी. म्हणे शिष्या शिरोमणी तुष्टले तुझ्या भक्तीसी. प्रसन्न होऊनी शिष्यासी हस्तस्पर्शी मस्तकेसी. वेदशास्त्रादी तत्क्षणेसी आली तया शिष्याते. गुरु म्हणे शिष्याशी जावे आपुले घरासी. विवाहादी करोणी सुखेसी नांदस ऐस म्हणतसे. होईल तुझी बहुकीर्ती शिष्य होतील तुझ अत्यंती. उद्दंत नाम विख्याती शिष्य तुझा परियेसा. तोची तुझ्या दक्षिणेसी आणील कुंडले परियेसी. जिंकोणी शेषासी कीर्तिवंत होईल. जनमेजय रायासी तोच करील उपदेशी. मारवील समस्त सर्पांसी याग करुणी परियेसा. तोची उत्तंक जाऊनी पुढे गेला सर्पयज्ञ. जनमेजया ते प्रेरून समस्त सर्प मारविले. ख्याती जाहली त्रिभुवनात तत्क्षण आणिला इंद्रासहित. गुरुकृपेचे सामर्थ्य ऐसे असे परियेसा. जो नर असेल गुरुदूषक त्यासी कैचा परलोक. अंती होय कुंभीपाक गुरुद्रोह पातक्यासी. संतुष्ट करिता गुरुसी काय न साधे तयासी. वेदशास्त्र तयासी लाखे क्षण न लागला. ऐसे तू जाणोनी मानसी वृथा हिंडसी अविद्येसी. जावे आपुले गुरुपाशी तोची तुज तारील सत्य. त्याचे मन संतुष्टिविता तुज मंत्र साध्य तत्वता. मन करुणी सुनिश्चिता त्वरित जाई म्हणतले. ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र जाहला अतिज्ञाता. चरणावरी ठेवोनी माथा विनवितसे तयावेळी. जय जया गुरुमूर्ती तूची साधन परमार्थी. माते निरोपिली प्रती तत्वबोध कृपेनी. गुरुद्रोही आपण सत्य अपराध घडले मज बहुत. गुरुचे दुखविले चित्त आता केवी संतुष्ट व्हावे. सुवर्णादी लोह सकळ भिन्न होता सांधवेल. भिन्न होता मुक्ताफळ केवी पुन्हा ऐक्य होय. अंतःकरण भिन्न होता प्रयाग असे एक करिता. ऐसे माझ मन पतित काय उपयोग जीवुनी. ऐसे शरीर माझे द्रोही काय उपयोग वांचून पाही. जीवित्वाची वासना नाही प्राण त्यजीन गुरुप्रती. ऐसे परी श्रीगुरुसी विनवितो ब्राह्मण हर्षी. नमोनी निघे वैराग्येसी निश्चय केला प्राण त्यजू. अनुतप्त जाहला तो ब्राह्मण निर्मळ जाहले अंतःकरण. अग्नी लागता जैसे तृण भस्म होय तक्षणी. जैसा कपूर राशीसी वह्नी लागता परियेसी. जळोनी जाय त्वरितेसी तैसे जयासी जाहले. या कारणे पापासी अनुतप्त होता मानसी. क्षालन होय त्वरितेसी शतजन्मीचे पाप जाय. निर्वाणरूपे द्विजवर निघाला त्यजू कलेवर. ओळखोनिया सद्गुरु पाचरिती तयेवेळी. बोलावोनी ब्राह्मणासी निरोप देती कृपेसी. न करी चिंता तू मानसी गेले तुझे दूषित दोष. वैराग्य उपजले तुझ्या मनी दुष्कृत्ये गेली जळोनी. एक चित्त करोनी मनी स्मरे आपुले गुरुचरण. तयेवेळी श्रीगुरुसी नमन केले चरणासी. जगद्गुरु तुची होसी त्रिमूर्तींचा अवतार. तुझी कृपा होय जरी पापे कैची या शरीरी. उदय होता भास्करी अंधकार राहे केवी. ऐसे परी श्रीगुरुसी स्तुती करीतो भक्तीसी. रोमांचळ हर उठती हर्षी सदचित कंठा जाहला. निर्मळ मानसी तयेवेळी माथा ठेवी चरणकमळी. विणवितसे करुण ब्रह्माळी म्हणे तारी तारी श्रीगुरुमूर्ती.
निर्वाण देखोनी अंतःकरण प्रसन्न जाहला श्रीगुरु आपण. मस्तकी ठेविती कर दक्षिण तया ब्राह्मणासी परियेसा. परीस लागता लोहासी सुवर्ण होय बानवकसी. तैसे तया द्विजवरासी ज्ञान जाहले परियेसा. वेदशास्त्रादी तत्काळी मंत्रशास्त्रे आली सकळी. प्रसन्न जहाला चंद्रमौळी काय सांगू दैव त्या द्विजाचे. आनंद जाहला ब्राह्मणासी श्रीगुरु निरोपेती तयासी. आमुचे वाक्य तू परियेसी जाय त्वरित आपुले गुरुपाशी. जावोनिया गुरुपाशी नमन करी भावेसी. संतोषी होईल भरवसी तोसी आपण सत्य मानी. ऐसे परी श्री गुरुकृपामूर्ती तया ब्राह्मण संभाषिती. निरोप घेऊनिया त्वरिती गेला आपल्या गुरुपाशी. निरोप देऊनी ब्राह्मणासी श्रीगुरु निघाले परियेसी. भिल्लवडी ग्रामासी आले भुवनेश्वरी सन्निध. कृष्णा पश्चिम तटाकेसी औदुंबर वृक्ष परियेसी. श्रीगुरु राहिले गुप्तेसी एकचित्ते परियेसा. सिद्ध म्हणे नामधारकासी राहिले श्रीगुरु भिल्लवडीसी. महिमा जाहली बहुवसी प्रख्यात तुझ सांगेन. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. ऐकता होय मनोहर सकळाभीष्टे साधिती. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु शृणश महान महात्म्य वर्णन नाम षोडशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.